तर नमस्कार मित्रांनो, आम्ही निघालेलो आहेत हिंगोली येथील औंढा नागनाथ या ठिकाणी. हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. तर आपण त्या ठिकाणी आज पाया पडण्यासाठी जाणार आहे. आजचा दिवस आहे 22 जानेवारी, बरोबर? 22 जानेवारी आणि आज श्रीराम मूर्ती स्थापना अयोध्येमध्ये आहे. या निमित्तानं आपण औंढा नागनाथला पाया पडायला जाणार आहे. माझ्यासोबत आहे माझा मित्र गजानन बेले. तर आम्ही फर्स्ट ब्लॉग शूट करत आहोत हा त्याच्यासोबत. तर बघूया आज पुढे काय काय घडते, आज तुम्हाला दाखवतो. चला.
तर मित्रांनो, रस्त्यात जाता जाता दिसलं आम्हाला मारुतीचं मंदिर, म्हणजे आपल्या बजरंगबलीचं. मग मी काय घेतले फुलं आणि केलं दर्शन. मग कारण की आजचा दिवस मला हिंगोलीकडं घालवायचा होता देवाकडं, मी जाणार होतो औंढ्याला. मग काय पुढे ताईनं एका काढली होती कॉलनीमध्ये छानशी जय श्रीराम नावाची रांगोळ. मग ती रांगोळ गिंगोळ पाहिली, मन अगदी मंत्रमुग्ध झालं होतं. मग काय बेले मला मला पटपट चल. मग मी पुढच्या कॉलनीत एक पुन्हा रांगोळीचा व्हिडिओ घेतला. मग काय आमची परभणी, आहा कसली ती ट्राफिक, ओ हो हो हो. निघलो आम्ही मग निघायला. मग काय कसं तरी धक्काबुक्का करीत आम्ही घुसलो ना बसमध्ये राव. बेलेनं तरी पण घेतला शूट तिथं. आमचा कॅमेरामॅन लय भारी बरं काय. मग जाताना दिसलं एक देवस्थान हट्ट्याचं आम्हाला, तिथूनच आमच्या बेलेनं केलं कसं तरी भारी एकदम शूट. मग काय बाय रडत पडत जागा भेटली. आरा रा रा, एवढं खुश झालो आम्ही दोघं, विचारूच नका. बेलेनं टिपली होती जागा आणि केवढी ती गर्दी आणि केवढी ते तारांबळ, सगळे म्हातारेच बिगर तिकिटाच्या गाडीमध्ये बसले होते, पण पैसे देऊन आम्ही तिकीट काढलं. आहा हा. मग इथं लोकेशन घेतलं आमच्या भाऊनं टिपून, एकदम हिरवागार निसर्ग, डोंगर, आरा रा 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 रा, सगळं वातावरण एकदम टाईट. भाऊनं घेतली शूटिंग, आम्ही निघलो औंढ्याच्या दिशेनं. मग काय आरा रा रा रा, ती ट्रॅफिक आणि आम्ही हळूहळू हळूहळू बसच्या खाली उतरू लागलो आणि लपून छपून आमच्या भाऊनं घेतली छानशी बेले गजानन शूटिंग. मग बाहेर आल्यावर घेतला दीर्घ श्वास. पाहिलं आम्ही औंढ्याचं ते बस स्टॉप एकदम भारी, इकडं तिकडं कंडक्टर ड्रायव्हर, कसलं भारी लोकेशन. मग निघलो आम्ही मंदिराच्या दिशेनं आणि मग जाऊ लागलो आणि इकडं तिकडं कॅमेरा घुमवला भाऊन आमच्या. काय करावं म्हणलं भाऊ, चालता चालताच आरा रा रा, आता इथं आम्ही थांबलो होतो थोडं, पण थांबता थांबताच काय जरा नॉयसिंग येऊ लागली आवाजाची, म्हणून थोडा आवाज दाबला. बेलेनं बाबा काय सोडलंच नाही ब्लॉग घेऊन, भाऊ बेलेनं शूट चालू केलं. आणि शूट चालू करता करता तुम्हाला पुढचा किस्सा सांगतो काय झालं. अचानक पुढे लागले गटार. अरे बाप, आता गटारावरून उडी हाणायची, गटारावरून उडी हाणायची. आणि पुढे तुम्हाला सांगतो, हाणली उडी पण पुढे होतं श्रीरामाची भव्य मिरवणूक. मग त्याचा घेतला आम्ही आनंद बरं का, एकदम आनंद. आणि मग काय मंदिराच्या दिशेनं निघलो आणि मंदिराच्या दिशेनं आहा, कसली ती भारी कमान, कसलं ते आठवं ज्योतिर्लिंग, बापरे, आता मग मी बेले मला म्हणला मला घे बाबा. बेलेला राग आला. बेले म्हणला शूटिंगमध्ये मग काय जास्त दिसनं. मग बेले आला बाबा फॉर्ममध्ये, आर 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 एकदम फॉर्ममध्ये आला कॅमेऱ्यासमोर. मग आता म्हणला अँगलनं शूटिंग घे. मग मी घेतली. मग बेलेनं दिला राग राग कॅमेरा माझ्याकडं. म्हणला आता मी बोलणार, तू गुपचूप राय म्हणला, तू आगाव बोलतोस म्हणला. आता बाबा बेले ब्लॉगमध्ये आल्या म्हणला विषय आहे का. आर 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 कसला भारी बेले चलतो एकदम हिरोसारखा. मग काय पुढे तुम्हाला दाखवतो. आर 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 तिथं खेळणे कसले भारी खेळणे. अगदी लहानपणाची आठवण आली. पण विचार केला आता लग्न झाल्यावर लेकरा बाळाला खुळखुळं घेऊन देऊ. मग काय सांगावं, पुढे आजी भेटल्या होत्या एक. त्या आजी म्हणू लागल्या फुलं घेऊन चप्पल ठेव. मिळालं ना आधीच खर्चा पाण्याला करून पैसे जास्त आणले नाही, कसं रडत पडत आलं म्हणलं. मग तर मग पुढे गेलो, चप्पल गिप्पल आम्ही ठेवली तिथं कोपऱ्यामध्ये पुष्टा गिष्टा झाकून, कारण की आमच्याकडं एवढं काही बजेट नव्हतं जास्त. 10-20 रुपयेचं आम्ही जपू जपू वापरू लागलो, कारण की ब्लॉगिंगमधून आता जास्त काही खर्च निघणं झाला आहे. मग आम्ही पुढी पुढी कसलं ते बापरे भारी लोकेशन. हळूहळू मिठाईचे आणि याचे दुकानं दिसले होते आणि समोर हनुमान जय श्री राम अशी रांगोळी काढलेली होती आणि अहिल्यादेवी होळकरांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा आम्हाला दिसला. खूप छान वाटलं. आणि पुढे गेल्यानंतर हळूच आम्ही लागलो रांगीला दर्शनासाठी. बेले माझ्या मागं शूट करून चालतच होता. चालता चालता मी पण थकलो होतो, पण कसं तरी आमचं दर्शन झालं. दोघांनी आम्ही दर्शन घेतलं. चक्क गाभाऱ्यात खूप निवांत आम्हाला दर्शन भेटलं. मग काय मंदिराच्या आवारात आम्ही आलो, निवांत तिथं थोडं बसलो, मंदिराचे निरीक्षण केलं. कसलं ते हेमाडपंथी मंदिर, एकदम भारी कोरीव काम असलेलं. सगळीकडं शांतता शांतता होती आणि
खाली जाऊन दूध देत होते पिंडीला. त्या पिंडीला दूध वाहत होते एकाच घड्याने पिंडी दूध वाहत होते, दूध देत का?
मग काय मंदिरात आम्हाला दिली तिथं सौरभनं मंदिराविषयी थोडीफार माहिती, खूप महत्त्वाची माहिती होती त्याला. खूप बरीच माहिती आहे सौरभला.
तर फायनली मित्रांनो, आम्ही भेटलेलो आहोत आमचा मित्र सौरभला. सौरभमुळं आमचं खूप लवकर दर्शन झालेलं आहे. आम्ही लाईनीला दर्शनाच्या रांगेत उभं राहिलो होतो, पण सौरभला कॉल केला आणि सौरभनं आम्हाला थेट मधामध्ये एंट्री दिली आणि एवढं निवांत दर्शन झालं आमचं.
मग काय बेलेला निघणं दम त्यांनी काढला, कॅमेरान काढू लागला फोटो मंदिराचे अँगलनं पोजिंगनं. त्याला म्हणलं भाऊ मला आता पुढचं काय बोलता येत नाही, पटकन ये आणि मंदिराची माहिती दे.
या मंदिराविषयी सांगायचं झालं तर 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले औंढा नागनाथ हे हिंगोली जिल्ह्यातील पवित्र तीर्थक्षेत्र आहे. यालाच अष्टम ज्योतिर्लिंग श्री नागेश्वर ज्योतिर्लिंगम असेही म्हणतात. या शहराचे सध्याचे नाव हे औंढा असून पूर्वीच्या काळी याचे नाव हे दारुकावन असं होतं.
या मंदिराची उंची 60 फूट एवढी असून मंदिराला कुठलाही पाया नसून जमिनीच्या पृष्ठभागावर या मंदिराची रचना केलेली आहे. औंढा नागनाथ परिसरात 12 ज्योतिर्लिंगाची 12 छोटी मंदिरे आपल्याला दिसून येतात.
मग काय, गजूभाऊनं सांगितली सगळी माहिती आणि माझ्याजवळ आला गजूभाऊ आणि मग गजूभाऊनं आवाज द्याला सौरभला. सौरभ आला जवळ, केलं ऑल the best. आणि मग काय, आम्ही निघलो वासुदेव बघायला जवळच. आरा रा रा, वासुदेवाच्या आवाजावर कुत्रं लयच मस्त झोपलं होतं, छान वाटत होतं त्याला बघून. आणि गजूभाऊनं परत काढला आपल्या बेल.
या मंदिराचा प्राचीन इतिहास बघायचा झाला तर पांडव हे कौरवांकडून द्यूतामध्ये हरल्यावर त्यांना द्यूताच्या अटीनुसार 12 वर्षाचा वनवास व एका वर्षाचा अज्ञातवास भोगण्याची शिक्षा झाली. या दरम्यान पांडव भारतभर फिरले. फिरता फिरता ते या दारुकावनात आले होते आणि या ठिकाणी त्यांच्यासोबत एक गाय होती. ती गाय रोज तेथील सरोवरात उतरून दूध सोडत होती. असे एकदा भीमाने पाहिले आणि पुढच्या दिवशी त्या गायीच्या पाठोपाठ त्या सरोवरात तो उतरला आणि त्याला महादेवाचे दर्शन झाले. मग त्याला समजले की ती गाय रोज त्या शिवलिंगावर दूध सोडत होती. मग पाचही पांडवांनी ते सरोवर नष्ट करण्याचे ठरवले आणि वीर भीमाने आपल्या गदा प्रहाराने त्या सरोवराच्या चारही बाजूंनी पाणी बाहेर काढले आणि सर्वांनी महादेवाचे दर्शन केले. श्रीकृष्णाने त्यांना या शिवलिंगाविषयी माहिती सांगितली आणि सांगितले, हे नागेश्वर ज्योतिर्लिंग आहे. मग पाच पांडवांनी त्या ठिकाणी भूतलावर स्थित असलेल्या ज्योतिर्लिंगाचे एक भव्य असे अखंड दगडाचे मंदिर बांधले. आणि यादवकालीन इतिहास बघायचा झाला तर कालांतराने हे सध्याचे मंदिर सेऊना यादव घराण्याने हेमाडपंथी शैलीने बांधले होते आणि ते 13व्या शतकातील असल्याचे सांगितले जाते. हे मंदिर 7 मजली दगडाच्या इमारतीचे होते.
बस बस गजूभाऊ, खूप झाली माहिती. आता गजूभाऊ, आपल्याला घरी जायचंय. बघा केवढी मोठी ती रांग. आता हळूहळू आपण आता आपल्या घरी जायचंय. मग काय, पाहिलं आम्ही तिकडं रथ, केवढा मोठा तो जुना रथ, खूपच मस्त होता बरं का रथ, एकदम भारी. आणि त्याच रथाच्या समोर होता नवीन रथ, जो नवीन तयार केला गेला होता. याचे काहीतरी इथं महत्त्व आहे म्हणून याला विशिष्ट शैलीमध्ये ठेवलेलं आहे. तर बघू शकता किती चांगला रथ आहे मित्रांनो.
तर आपण बघू शकतो, आता आम्ही दोघं निघलेलो आहे घराकडं. मंदिराच्या आम्ही आवारातून बाहेर पडताना गजूभाऊ खूप थकला होता. गजूभाऊला म्हणलं काय करावं, तर गजूभाऊ म्हणला, भाऊ बस झाली ब्लॉगिंग, मला काहीतरी खाऊ घाल. मग काय, आलो आम्ही मंदिराच्या बाहेर. मंदिराच्या बाहेर मस्त वाहनं इकडं तिकडं फिरत होते. मग आमचे पावलं निघले हॉटेलच्या दिशेनं. हॉटेलच्या दिशेकडे जात असताना मित्रांनो, मग काय गजूभाऊ म्हणला, आता काहीतरी हॉटेल सापडून आपल्याला काहीतरी खायचं, पण बिल मी देणार नाही. चल म्हणलं भाऊ, मी तुला खाऊ घालतो. पण काय म्हणलं, आता खायचं म्हणल्यावर विषय आहे का? मग गजूभाऊनं घेतला कॅमेरा आणि टाकला तो बॅगमध्ये आणि पुढची शूटिंग केली आम्ही मोबाईलमध्ये सुरू. मग काय, गजूभाऊनं पूर्ण बॅगमध्ये व्यवस्थित लावला कॅमेरा आणि नंतर गजूभाऊनं लावली चेन. मग नंतर काय, मी एका हापशावर हापसत बसलो. गजूभाऊ झाला फ्रेश, तोंड गिंड धुतलं. आता त्याला म्हणलं, भाऊ तू तोंड धुवायला, पण आता तुझ्यानंतर माझी बारी बरं काय. मग तू हापसायचं, मी तोंड धुणार. मग बघू, त्यांनी थोडं पाणी पण त्या ठिकाणी पिलं का टेस्ट केलं काय मला माहिती नाही कसं लागलं खारट तुरट, पण मला हापशाचं पाणी खारट लागलं. मग गजू हापसत होता, मग मी तिथं झालो फ्रेश. मग मला आता काहीतरी सुधरणं गेलं थोडं, मला फ्रेश झाल्यावर थोडं छान वाटलं. मग गजूभाऊनं खाल्ला आलू बोंडा. आलू बोंडा गजूभाऊनं एवढा खुशीनं खाल्ला की त्याला वाटलं काहीतरी मला नवीनच भेटलं, त्याला नवीन पावर आल्यासारखं वाटलं. मग आलू बोंडा खाल्ल्यानंतर बिल मी केलं आणि बिल केल्याच्या नंतर आम्ही बसलो आमच्या घराकडं, म्हणजे परभणीच्या दिशेनं. एसटीमध्ये येताना आता रिकामी एसटी होती, बस रिकामी होती, नवीन टारा बस होती. मग भाऊनं दिला भाऊ क्लोजअपमध्ये स्माईल. मग पूर्ण बसवर केलं आम्ही फोकस आणि मग अशा प्रकारे आम्ही औंढा नागनाथला केलं बाय बाय. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला, लाईक शेअर कमेंट करा. बाय बाय, भेटू परत.